विचारांचे व्यासपीठ असलेले News life chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
ज्यांच्या आजचा विचार ऐकले की राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार डॉक्टर Nandatai Babhulkar, आमदार संध्याताई कुपेकर, जिल्ह्याच्या पक्षाचे अध्यक्ष व्ही व्ही पाटील, विजय देवरे साहेब, रेखाताई हत्तरगी, संभाजीराव देसाई, रामराजे कुपेकर, अमर चव्हाण, शिवप्रसाद तेली, विष्णुपंत केसरकर, एम एस पाटील, बाबूराव हळदणकर, व्यासपीठाचे अन्य सगळे सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनी, मला यायला इथे उशीर झाला आणि त्याचं कारण इचलकरंजीला पाऊस मोठ्या प्रमाणावर आला, हेलिकॉप्टर उडण्याची शक्यता नव्हती आणि त्यामुळे नाईलाजाने थांबावं लागलं. पावसामध्ये आम्ही सभा केली आणि पाऊस थांबल्याच्या नंतर चंदगडला यायचं काम केलं. मला आनंद आहे की आज या ठिकाणी मला येता, आणि त्याचं कारण आहे महाराष्ट्रामध्ये अनेक वर्ष मी सार्वजनिक जीवनात काम करतो. या अनेक वर्षामध्ये अनेक जीवाभावाचे मित्र भेटले. लोकांच्या प्रश्नाच्यासाठी, महाराष्ट्राच्या हिताच्यासाठी काही पावलं टाकावी लागतात, निर्णय घ्यावे लागतात आणि ते घेण्याच्यासाठी तुम्हाला उत्तम सहकार्य मिळाले तर तुम्ही भाग्यवान आहात. आणि त्या पार्श्वभूमीवर मी भाग्यवान आहे की मला बाबासाहेब कुपेकरांच्यासारखा मित्र आयुष्यामध्ये मिळाला. दुःख एकाच गोष्टीचं आहे की आम्हा लोकांना सोडून ते लोक गेले, आणि गेले तरी मला पूर्ण माहिती आहे की त्यांचं कोल्हापूर जिल्ह्यात प्रेम होतं आणि चंदगड चंदगडचं नाव काढलं ते एक प्रकारचा समाधानाचा उत्साह त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. आज बाबासाहेब नाही, आम्हाला वाटायचं नाही की हा उपक्रम ही गादी तुमच्या चालू शकते. संध्यादेवी कुर्हेकर त्याची इच्छा नसताना सुद्धा आम्ही लोकांनी त्यांना आग्रह केला की बाबासाहेबांची गादी चालवायची जबाबदारी येथे तुमच्या दिलेली आहे. त्या काळामध्ये त्यांनी आमचं ऐकलं, तुम्ही लोकांनी त्याला मदत केली. पण बाबासाहेब ज्या पद्धतीने काम करत, त्या गतीने काम करायचं असेल तर इथं विचारी वक्ता आणि लोकांची बांधिलकी ठेवणार असं व्यक्तिमत्व पाहिजे. आणि असं व्यक्तिमत्व पाहिजे ही भावना आम्हाला लोकांच्या मनात होती. आणि आम्हाला सगळ्यांच्या समोर डॉक्टर नंदाताईचं निर्माण आणि मला आनंद आहे की त्याच्यामध्ये त्यांनी लक्ष घालावं अशा प्रकारची अपेक्षा आणि नंदाताईच्या समोर बोलून दाखवल्यानंतर नंतर त्यांनी या ठिकाणी येऊन कामाची सुरुवात केली. आणि आज या ठिकाणी लोकांची उपस्थिती हजारोच्या संख्येने असली ही पाहिल्यानंतर माझी खात्री झाली की जी निवड आम्ही लोकांनी केली तिच्या इतकी उत्तम निवड दुसरी कोणी असू शकत नाही. आणि त्या निवडीच्या पाठीमागे तुम्ही लोकांनी राहिलं पाहिजे. आज लोकसभेची निवडणूक होऊन गेली. देशामध्ये मोदी साहेबांना काही वेगळं करायचं होतं, ज्याचा उल्लेख नंदाताईंनी भाषणात केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला एक घटना दिली आणि त्या घटनेने देश एकसंघ ठेवला, हे महत्वाचं काम केले. पण ज्यांच्या हातामध्ये दिल्लीची सत्ता त्यांच्या मनामध्ये काहीतरी दुसरा विचार असा आणि त्यासाठी संविधानाच्या बद्दल त्याला धक्का देता येईल किंवा त्याच्यामध्ये काही बदल बदल करता येतील असे विचार देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या मनात आले असावे. आणि त्याचे कारण त्यांनी मागणी केली की मला चारशे चारशे खासदार याची आवश्यकता आहे. देश चालवायचा असला.
साडेतीनशे तीनशे खासदार असले तरी देश चालू शकतो, पण देशाची घटना बदलायची असेल तर साडेतीनशे तीनशे यांनी चालत नाही, त्याला अधिक खासदारांची गरज असते. आणि ज्या अर्थी नरेंद्र मोदी पुन्हा पुन्हा चारशे खासदारांची भाषा हे बोलत होते, याचा अर्थ त्यांच्या मनामध्ये सामान्य माणसाचा अधिकार असलेली ही बाबासाहेबांची घटना त्याच्यामध्ये काहीतरी दुरुस्ती करण्याचं जाम त्याच्यावर असावा ही चिंता आम्हा लोकांना होती. आणि महाराष्ट्राच्या देशाच्या जनतेसमोर हे ठेवलं आणि तुम्हा लोकांना मला धन्यवाद द्यायचे की मोठ्या संख्येनं आम्हा लोकांचे खासदार ते निवडून दिले आणि मोदी साहेबांचा डाव हाणून ठरला. यासाठी या देशाची जी इच्छा होती त्याच्यामध्ये आम्हा लोकांना यश आलं. लोकसभेची निवडणूक होऊन गेली, आता महाराष्ट्राच्या विधानसभा उद्याच्या वीस तारखेला तुम्हाला मताचा निर्णय घ्यायचा आणि प्रयत्न हा करतोय की एकत्र येऊया, त्या एकत्र एक शक्ती उभी करूया, त्या एकत्र येण्यामध्ये आम्ही काँग्रेस पक्षाला बोललो, सोनिया गांधींना निमंत्रण केलं, त्यांचे चिरंजीव राहुल गांधी यांना घेतलं म्हणून राष्ट्रवादीचे वकील मी स्वतः त्याच्यामध्ये सहभागी झालो. दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल म्हणून आहेत, त्यांना मी बरोबर घेतलं. तामिळनाडूचे मुख्यमंत्री, कर्नाटकचे मुख्यमंत्री या सगळ्यांना बरोबर घेतलं. समाजवादी पार्टीचे नेते हे बरोबर घेतलं. आणि आम्ही हे ठरवलं की महाराष्ट्रामध्ये एक आघाडी करायची, तिचं नाव महाविकास आघाडी करून महाविकास आघाडीच्या हातामध्ये महाराष्ट्राचं राज्य सत्ता कशी याची काळजी घ्यायची आणि त्यासाठी काही कार्यक्रम आम्ही हातात घेतले. कार्यक्रम कसे? जे समाजाचे घटक अजूनही दुःखी आहेत, दहा वर्ष भाजपच्या हातात राज्याची सत्ता असताना दोन वर्षाचा अपवाद सोडला तर इतक्या वर्ष सत्ता असताना लोकांच्या प्रश्नाची सोडवणूक ज्यांनी केली नाही त्यांना सत्तेवर राहायचा अधिकार नाही, हे कुठल्या सांगण्याची गरज असते. आणि ते करायचं असेल तर अधिक खासदार आमदार निवडून आले पाहिजे, नवीन कार्यक्रम दिला पाहिजे. आज भाजपने सत्ता ज्यांच्या हातात आहे त्यांनी काही कार्यक्रम दिले महिलांच्या संबंधित. आज त्यांनी जाहीर केलं लाडकी बहीण आणि लाडक्या बहिणीच्यासाठी पंधराशे रुपये महिना या प्रकारची आम्ही सवलत देऊ, मदत करू, या प्रकारचं धोरण त्यांनी जाहीर केलं. पंधराशे रुपये भगिनींना देणं याला माझा विरोध नाही. किंवा लाडक्या बहिणीला मदत करायची आवश्यक आहे, पण आज गरज कशाची? माझ्या मते पंधराशे रुपये यापेक्षा गरज ही आहे की या लाडक्या बहिणींना, मुलींना संरक्षण कसं द्यायचं, याचा उल्लेख या ठिकाणी आधी केला गेला. आज प्रश्न कोणता? दुर्दैवानं आज महाराष्ट्रामध्ये स्त्रियांच्यावरचे अत्याचार, मुलींचं अपहरण या गोष्टी अनेकांची घरं उद्ध्वस्त करण्याच्या दृष्टीने जबाबदार करतात. युतीवाल्यांचं राज्य आहे, त्यांच्या कालावधीमध्ये महिलांचा अत्याचार सगळ्यात जास्त झाले. गेल्या दोन वर्षामध्ये अत्याचार महिलांच्या झाले किती? महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये याची आकडेवारी आम्ही गोळा केली तर दोन वर्षामध्ये सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी स्त्रियांच्यावर अत्याचार केले, याची नोंद राज्य सरकारकडे आहे. याचा अर्थ दर एका तासाला पाच तक्रारी येतात मुलींच्या अत्याचाराच्या संबंधी. राज्यामध्ये चौसष्ट हजार महिला आणि मुली बेपत्ता आहेत. आज चौसष्ट हजार मुलींचा शोध घेण्याच्यासाठी हे राज्य सरकार अपयशी आहे. जर जे या राज्यामध्ये चौसष्ट हजार मुली गायब असतात, त्याची नोंद सापडत नाही, बेपत्ता होतात, हे लोक काय मुलींची काळजी घेणार? कशी लाडकी बहीण? ही लाडकी बहीण वगैरे या सगळ्या गोष्टी त्याच्या चर्चेत नाही. त्यांनी काही झालं तर आम्हाला या राज्यामध्ये आमच्या मुलींची, आमच्या बहिणींची प्रतिष्ठा आणि त्यांच्या संरक्षण याच्यामध्ये चंद्र असू शकत नाही आणि ते काम ज्यांच्या हातात जाणच आहे ते करू शकत नाही. त्यामुळे त्यांच्या विचारांना आम्ही मतदान करणार नाही. हा निकाल घेतला पाहिजे आणि तो घ्यायचा असेल तर शेवटी महाविकास आघाडी हाच पर्याय तुम्ही घेतला पाहिजे.
दुसरा मुद्दा आहे आणि तो म्हणजे या देशामध्ये तरुण पिढीचा. आज काय दिसते आपल्याला? तरुणांच्यामध्ये शिक्षणाचा प्रसार वाढतोय, त्याचा मला आनंद आहे. अनेक ठिकाणी शाळा, कॉलेजेस या संस्था आपण उभ्या केल्या, अनेक लोकांना शिक्षणाची सुविधा दिली आणि मुले शिकतील कशी हे आपण बघतो आहोत. मुले शिकतात पण शिकून पदवीधर झाले तर नोकरी मिळत नाही, निराशा येते. नैराश्याचं एकदा संकट एखाद्या व्यक्तीला आल्याच्या नंतर दुसऱ्या तो चुकीच्या मार्गाला सुद्धा जाऊ शकतो. आज ज्यांच्या हातात राज्य आहे त्यांच्या या क्षेत्राच्या कामाची माहिती आम्ही लोकांनी गोळी गोळा केली. किती मुलांना महाराष्ट्रात आज बेकारीला तोंड द्यावं लागतं आणि त्याची माहिती जर घ्यावी तर आज महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारच्या नोंदणीनुसार बासष्ट लाखापेक्षा अधिक बेरोजगार मुलं आहेत, त्यांना नोकरी मिळते. तुम्ही लक्षात घ्या की बासष्ट लाख तरुण आज नोकरीच्यासाठी वर्णन हिंडतायत, त्यांना नोकरी या राज्यामध्ये मिळत नाही. ही अवस्था आज या ठिकाणी बघायला मिळते. तिसरा महत्त्वाचा प्रश्न आणि तो म्हणजे शेती. या देशामध्ये, या राज्यामध्ये कोट्यावधी लोकांची लोकसंख्या आहे, तर या लोकांचा भुकेचा प्रश्न कोण सोडवणार? तो सोडवायची ताकद तुमच्यासारख्या कोट्यावधी लोकांच्यात आहे. काळ्या आईची इमान राखणारा हा जो शेतकरी आहे तो घाम घालतो, कष्ट करतो, देशाचं उत्पादन वाढवतो आणि तो आज सगळ्यांची भुकेची गरज पूर्ण फलाने भागवतो. आज या शेतकऱ्याच्यामध्ये संकटाची स्थिती आहे. संकट कसं? त्याच्या मालाची किंमत मिळत नाही, त्याच्या मालाची किंमत मिळत नाही, त्यामुळे तो संकटात जातो. बँकेचे पैसे फिटत नाही, सावकाराचं देणं देत देता येत नाही आणि त्यामुळे कधीतरी वसुलीसाठी आलेला सावकार त्याची भांडी कुंडी घराच्या बाहेर काढतो, त्याला फावत नाही आणि अनेक लोक आत्महत्याच्या रस्त्यावर जातात. आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा अतिशय गंभीर प्रश्न झाला.
यावेळेला तुम्हाला मला अन्न देणारा शेतकरी आत्महत्याच्या रस्त्यावर जातो, याचा अर्थ राज्य सरकार म्हणून जी शेतकऱ्यांच्या हिताची जपणूक करण्याची जबाबदारी त्याच्यामध्ये आजचे राज्यकर्ते हे अयशस्वी झाले. आणि त्यामुळे आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने विचार करतो, त्यांच्या डोक्यावर कर्जाचा बोजा हा काढण्याच्या गत्यंतर नाही. मला आठवत आहे, मनमोहन सिंग यांचं राज्य होतं, ते प्रधानमंत्री होते, त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मी शेती खात्याचा मंत्री होतो. महाराष्ट्रामध्ये आत्महत्या होतात हे कळलं. जिथे आत्महत्या झाली त्या गावामध्ये मी स्वतः गेलो, ज्यांच्या घरात आत्महत्या झाली त्या कुटुंबाला विचारलं. माऊली बिचारी होती, नवऱ्याने आत्महत्या केली. मी त्या माऊलीला विचारलं, काय तुझ्या मालकाने आत्महत्या केली? रडत रडत तिने सांगितलं, कपाशीचं पीक घेतलं होतं, विदर्भामध्ये कापूस घेतात, पीक सोन्यासारखं आलं, त्या पिकासाठी औषधं, बी बियाणं, सुविधा याच्यासाठी बँकेचं कर्ज काढलं आणि सोन्यासारखं पीक अतिवृष्टीनं गेलं, पीक गेलं, मग कर्ज मात्र डोक्यावर लागलं. दुसऱ्या वर्षी पुन्हा बाजारात लागलं, असंच पीक गेलं, सोसायटीचा थकबाकीदार झाला, म्हणून बँकेचं कर्ज मिळालं नाही, त्यासाठी खाजगी सावकाराकडनं पैसे घेतले, पीक आलं आणि त्यावेळेला पिकावर रोग पडला आणि सोन्यासारखं पीक हातातनं गेलं. पण या दोन्ही ठिकाणी कर्ज मात्र डोक्याला लागलं. तो कर्ज बाजारी झाला, तो थकबाकीदार झाला, नवीन पैसे मिळायचा त्याचा रस्ता बंद झाला. आणि एक दिवशी तो सावकार त्याच्या दारात आला वसुलीच्यासाठी आणि वसुली वेळ नाही पाहिल्यावर त्या शेतकऱ्याच्या घराची भांडी कुंडी बाहेर काढली. ते त्या गृहस्थाला सहन झालं नाही. दुसऱ्या दिवशी बाजारात गेला, इंजिनसारख्या विषाची बाटली घेतली, घसाघसा प्यायला आणि जीव देऊन टाकला. त्या माऊलीने आम्हाला सांगितलं की जीव देण्याचं कारण शेतकऱ्याच्या डोक्याचं ओझं. आणि म्हणून आम्ही परत दिल्लीला जाऊन एक निकाल घेतला की शेतकऱ्याच्या डोक्याचं ओझं कर्जाचं ते फेडल्याशिवाय, ते रद्द केल्याशिवाय हा काळ्याची सेवा करणारा शेतकरी वाचू शकत नाही. आणि म्हणून आम्ही एकच निर्णय घेतला की या देशामध्ये शेतकऱ्यांच्या डोक्यावरचे एकाहत्तर हजार कोटीचं कर्ज माफ करून टाकलं आणि त्याला कर्जातून बाहेर काढलं. अनेक गोष्टी केल्या त्याच्यामध्ये. आम्हाला लोकांच्या हातामध्ये सत्ता होती, त्या सुरुवातीला बँकेचा शेतीवाल्यासाठी व्याजाचा दर बारा टक्के होता, तो आम्ही सहा टक्क्यावर आणला, सहा चार टक्क्यावर आणला, तीन टक्क्यावर आणला. आणि जो नेहमीच फेरफेर करतो त्याला काही बँकेतून शून्य टक्क्यावर सुद्धा आणला. आज तसे निर्णय घ्यायची आवश्यक आवश्यकता आहे. मोदी साहेबांच्या राजनीतीमध्ये गेल्या महिन्यामध्ये या देशाचे सोळा उद्योगपती त्यांच्या डोक्यावर अठरा हजार कोटीचं कर्ज जे होतं ते कर्ज मोदी सरकारने माफ केले. सोळा लोकांच्या डोक्यावरचं अठरा हजार कोटीचं कर्ज त्याची चिंता आज या भाजपच्या सरकारला वाटते, पण शेतकऱ्याच्या डोक्यावरचं ओझं कमी करावं ही गोष्ट त्यांना कधी वाटते. आणि म्हणून हे जे सरकार आहे ते महिलांच्या विरोधी, तरुणांच्या विरोधी, शेतकऱ्यांच्या विरोधी किंवा आम्हा सगळ्यांच्या हिताची जप जपणूक करण्याच्या संबंधीची या सरकारची दृष्टी नाही. आणि सगळं बदलायचं असेल तर सरकार बदललं पाहिजे. सरकार बदलायचं कसं? सरकार बदलायचं एकाच मार्ग, उद्या मतदानाच्या दिवशी मतदानावर जायचं आणि महाविकास आघाडी नंदादेवीची जी खून आहे, तुतारी फुकणारा माणूस, त्या माणसाच्या तुतारी फुकणाऱ्या माणसाच्या समोरचं वचन दाबायचं आणि त्या ठिकाणी तुमच्या साक्षीवर हे सरकार बदलण्याच्यासाठी मतदान नंदादेवीच्या फाशीशी उभं करायचं. हे काम उद्याच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला करावं लागेल. मागच्या निवडणुकीमध्ये काही लोकांना आम्ही सहकार्य केलं, अनेक ठिकाणी आम्ही जाऊन त्यांचा पुरस्कार केला, पण या लोकांना आमच्या सामने आमच्या लोकांनी निवडून दिले. निवडल्याच्या नंतर आमची अपेक्षा होती की संजय देवींनी त्यांच्या नावाची सूचना केली, त्यांचा सन्मान लागतील. बाबासाहेब फुले ज्यांनी या भागाचं नेतृत्व केलं, लोकांच्या प्रश्नाची आयुष्य असेपर्यंत अखंड प्रयत्न केले, त्याचा सन्मान करतील. आणि बाबासाहेबांना मानणारे तुमच्यासारखे लाखो लोक आहेत, तुम्हा सगळ्यांच्या सुखदुःखाशी ते सहभागी होतील. या सगळ्या अपेक्षा तुमच्या माझ्या सगळ्यांच्याकडून होत्या. पण प्रत्यक्ष म्हणून राजेश पाटील काय ते आणखी काय लोक हे तुम्हाला आम्हाला सोडून गेले, स्वार्थाचं काम करायला लागले, तुमच्या दुसऱ्याचं दुर्लक्ष करायला, जे ज्यांना मोठे केले, ज्यांना तुम्ही शक्ती दिली, ते तुम्हाला त्रास देत असतील, तुमची फसवणूक करत असतील, तर अशा फसवणूक करणाऱ्या लोकांना शिक्षा द्यायची असते. आणि ती शिक्षा द्यायची असेल ते एकच काम, उद्याच्या मतदाना दिवशी राजेश पाटलांना शंभर टक्के पराभूत करा आणि नंदादेवीच्या हाताने तुम्ही सत्ता द्या, हीच विनंती या ठिकाणी करतो. आणि पुढच्या सभेला जाण्यासाठी तुम्हा सगळ्यांची परवानगी घेतो, एवढंच या ठिकाणी सांगतो. माझी एकच अपेक्षा आहे, बाकी काही.